खूप ऊन लागतंय बाहेर गेल्यावर. बंद करते. मस्त झोपली आरामशीर. घरी असले की असं कुठं ना करून ठेवतेस. एवढं काय तरी खायचं नाही का? हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काही सगळ्या मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस इथे खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला त्या जे आहे तर माझं काम वगैरे पूर्ण आवरलेलं आहे आणि मी कुठेतरी जे आहे ते निवांत बसलेले आहे. आता वाजलेले आहेत 2. आणि काल काय झालं माहिती का, महाशिवरात्री होती, तर त्यामुळे जे आहे आमचे खूप म्हणजे देवदर्शन म्हणा किंवा काही म्हणा खूप छान वाटलं. कालचा दिवस जे आहे तो सगळ्यात भारी गेला. आणि तुम्हाला सांगते, एक नाही तर आम्ही 2 ठिकाणचे जे आहे तर महादेवाचे जे आहे तर दर्शन घेतले. पण एका ठिकाणावर खूप गर्दी होती आणि एका ठिकाणावर जिथं मी व्हिडिओ काढला आहे का तिथं अजिबात गर्दी नव्हती. तर आम्हाला वाटलं होतं की अगोदर इथे गर्दी असेल, पण अजिबात तिथे गर्दी नव्हती. काय केले पहा, आता हिला काय घ्यायचं आहे काय तसे झोपले होते खाली. आणि तिला आता चहा घ्यायचा आहे म्हणून मला सांगा, आता 2:30 वाजले आहेत आणि तिला एवढ्या उन्हाचा जे आहे चहा घ्यायचा आहे. अशी ही जे आहे ते परेशान करते बरं का. असं मज्जा आली का काल का तिथे खेळून? आणि पिल्ले जे आहे ते खूप छान खेळत होता बघा. तिथं जे आहेत ना तो वडाचे झाडं हे ते आहेत ना, तर त्याच्या वडाच्या झाडाच्या पारंब्या ज्या आहेत ना तर तिथं खूप छान आहेत. तर त्याला जे आहे ना त्याला झोका खेळत होतं, कारण की तिथं जे आहे तर हाताला येत होता आणि तिने खूप एन्जॉय केलेला आहे बरं का. मुलगा जे आहे तर आला नव्हता, मुलगा कुठंच येत नाही आहे, ते जे आहे ते घरातच असतो. आणि त्याला सध्या जे आहे तर त्याचे पेपर जवळ आलेले आहेत, त्यामुळे जे त्याला अभ्यास पण तुम्हाला सांगते खूप जास्त जे आहे त्याचा अभ्यास पण आहे. असो चला काय करणार, त्याच्याच भविष्यासाठी आहे. तर त्यामुळे जे आहे तर त्याला आम्ही काही नेलं नाही किंवा ते पण नको बोलला होता, मग आम्हीच गेलो होतो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा की आम्ही काय केलं आहे काही नाही. पण देवदर्शन जे आहे ते खूप छान झालं, पण गर्दी अजिबात नव्हती, पण एवढं हे छान झालं. आणि नंतर बसून गप्पा गोष्टी काढून थोडासा व्हिडिओ काढला आहे, कारण की काय झालं माहिती आहे का, मी सकाळी काल जे आहे तर मोबाईल चार्जिंग लावायची विसरले आणि मग काय झालं नंतर शूट करायच्या टायमिंगला जे आहे तर माझी चार्जिंगच नव्हती, त्यामुळे जे मी व्हिडिओ थोडा शूट केलेला आहे. तर नक्कीच पहा, आवडलं तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.
महादेवाला.
महादेवाला जायचं, छान छान दर्शन करायचं.
खेळायचं तिथे पण आणि खूप गर्दी असली तर मग तरी पण खेळायचं. ठीक आहे.
आम्ही जे आहोत आता मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत, तर अगोदर जे आहे ते दर्शन करून घेणार आहोत. पण मला घरून यायच्या अगोदर असं वाटलं होतं की खूप गर्दी असेल, पण मंदिरामध्ये आल्यावर समजलं की इथं तर तेवढी गर्दी नाही आहे जेवढी आम्ही घरी विचार केला होता तेवढा. असो चला, तर अगोदर दर्शन घेऊन येईन. आणि त्यामुळं जे आहे ते मी काहीही आणलेलं नाही. मला वाटलं की इथे जर का गर्दी असेल तर पूजा वगैरे जे आहे ते करू देत नाहीत, खूप हे होतं, लगेच बाहेर काढतात मंदिराच्या. त्यामुळं तर आतमध्ये जे आहे ते थोडीशीच गर्दी आहे, नाही म्हणायला नाही आहे, पण जास्त तरी नाही आहे, थोडीच आहे. असं चला, तर मी जे आहे ते आता दर्शन घेते. आणि आतमध्ये जे आहे तर खूप हे होते, त्यामुळे जे तर पटकन बाहेर काढल्या जातात. तर बारी अगोदर जेवढा विचार केला होता तेवढी तर काय नव्हती, तर पण तुम्हाला सांगते खूप छान वाटतं आहे. कारण की ज्या दिवशी काही असू द्या, असं पण असं देवाचं देवदर्शन हे ते झालं ना तर खूप छान वाटतं. आणि इकडे जे आहे तर तुम्ही पाहू शकता. तर चला अगोदर जे आहे तर दर्शन घेऊया. आणि मंदिर जे आहे सजावट ही जी खूप छान केलेली आहे बरं का इथली. पण मला जे आहे तर इथलं कीर्तन भजन काही असू द्या मंदिरातलं, तिथंच माझं मन जे आहे तर रमून जातं. आणि आताच नाही बरं का, प्रत्येक गोष्टीच्या वेळेस माझं तसंच होतं. कुठेही मंदिरामध्ये जाऊ द्या, मला कीर्तन भजन असलं ना की मी त्यातच रमून जाते, कारण की खूप छान वाटतं. आणि इकडे पिल्ल्याला सांभाळून एक मी खूप वैतागून जाते, असं आहे. तर चला, आमची बारी जी आहे ते जवळ आलेली आहे. तर आतमध्ये काय आता मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे जे आहे ते मी व्हिडिओ जे आहे ते थोडासा आता इथंच थांबवत आहे, कारण की आतमध्ये जे आहे ते व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काहीही काढू देत नाहीत. आणि त्यातमध्ये आज आहे महाशिवरात्र, तर चला अगोदर दर्शन
दर्शन वगैरे झालेले आहेत. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर पहा इथला मंदिरातला जे बाहेरचा परिसर आहे तर ते असा आहे. आणि इथं जे आहे असं छोटंसं तळं आहे आणि ह्या तळ्यामध्ये जे आहे ते खूप सारे असे मासे आहेत, पण आता जे आहे ते ऊन असल्यामुळे जे तेवढं दिसत नाही आहेत. तर खूप छान असं पाणी आहे. आणि इकडं पाठीमागे जे आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, खूप छान असं फिरायसारखं आहे. तर नक्कीच मी पण जाणार आहे, कारण की बरेच वेळा इथं दर्शन आलं की सगळं
इकडं जे आहे तर पहा मुलीचा काय खेळ चालू आहे. मी म्हणलं ना की तिथं वडाच्या पारंबी जे आहे ते खूप खाली आहेत आणि खूप मोठा जे आहे ते इथं वड आहे. असं त्याला बघा तिचं खेळणं आणि तिचा हे खेळ पाहून जे आहे ना तुम्हाला खरं सांगते, मला पण माझ्या लहानपणीची आठवण झाली बरं का. कारण की कधी कधी असं म्हणतो ना आपण की आपण आपल्या मुलांना सांगत सांगत कळत न कळत जे आहे तर आपल्याला पण एखाद्या गोष्टीची आठवण येते तसं. आणि बऱ्याच वेळा जे आहे ते मी मोबाईल हातामध्ये धरल्यामुळे जे आहे ना तर तिला पारंबी <laughs> धरून देऊ शकत नव्हते बरं का, असं होतं. कारण की मी व्हिडिओ काढत होते आणि तिला ज्या ज्या हाताला येत होतं आणि ती त्या त्याच खेळत होती, असं आहे. पण खूप छान तिने मज्जा मस्ती केली. इकडं जे आहे तर पलीकडे खेळायच्या पण वस्तू आहेत, पण तिला सगळ्यात भारी आवडलं ते. आणि त्यानंतर बोलत होती की माझे हात पण दुखत आहेत. तर पहा अशा ह्या वडाच्या पारंब्या आहेत, खूप छान वाटत होतं इथं आणि सावली पण खूप छान वाटत होती. आणि आम्ही जे आहेत ना बराच वेळ जे आहे तिथं बसलो, फिरलो, हे केलं बरं का. तुम्हाला सांगते, मी तर म्हणते ना की जे महाशिवरात्रीचा जे दिवस होता ते माझ्यासाठी तरी खूप खूप स्पेशली गेला आणि मुलांसाठी पण, कारण की बघा सारखं सारखं आपण तेच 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 घर आणि काम यामधून पण थोडंसं जर का बाहेर आलो तर खूप छान वाटतं. आणि मुलगी खेळत होती त्यामुळे जे आहे तर माझं तरी नुसतं बसणं चाललेलं होतं. आणि त्यामध्ये मी जे आहे ते वडाच्या पारंब्या पण पाहत होते बरं का. तिचा जे खेळ पाहून मला खूप आनंद होत होता बरं का. असो, तर मी जे आहे ते इथं बसलेले आहे, ती खेळत आहे, कधी तिला पण थोडंसं बोलत होते आणि माझं पण चाललेलं होतं. चला आता ती खेळत आहे तर मी जे आहे ना तर थोडंसं तुम्हाला दुसऱ्या साईडला घेऊन जाते. आणि इकडं जे आहे तर बघा इकडं इंद्रायणी आहे बरं का, म्हणूनच इथल्या महादेवाचं नाव जे आहे ते इंदुरेश्वर आहे बरं का. आणि इथं बघा झाडे किती छान आहेत, खूप छान आहे. आणि चला आता तुम्हाला जे आहे ते मी मस्त इथून थोडंसं खाली घेऊन फिरते, कारण की आम्ही इथं जे आहे ते बऱ्याच वेळा येतो. आणि हे पानं वगैरे म्हणजे खाली झाडाचे पडलेले आहे तर खूप छान वाटतं. आणि असाच सरळ जे आहे तर रस्ता आहे, म्हणजे गोल जे आहे ना तर आपण म्हणतो इंद्रायणीचं तसं जे आहे तिथे फिरायला आहे बरं का. कधी आपल्याला म्हणलं ना की कुठं फिरायला वगैरे जायचं तर हे असं जे आहे ते खूप छान आहे. चौकून झाडे आहे इकडं आतमध्ये आणि आतमध्ये सगळं पाणी आहे. जेवढं गोल फिरताना तुम्ही तेवढं जे आहे तर पाणी पण आहे. इथं आल्यावर खूप छान वाटतं. मोस्टली तर आम्ही कधी पण इथं दर्शनाला आलं की इथंच फिरतो किंवा काही खायला वगैरे जर काय आणलं ना तर ते सध्या इथं बसून खाऊ शकतो असं आहे. आणि मला जे इथं कुठं पण गेलं ना असं पाणी खायचं खूप आवड आहे, पण काय करणार इथं जे आहे ना मला पाणीच हाताला येत नव्हतं. तर नंतर मग मी एक काठी घेतली आणि त्या काठीने जे आहे तर पाणी ढवळत होते. मला हे जे आहे ते छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप आनंद मिळतो. असंच जे आहे तर माणसाने आनंद शोधला पाहिजे. पण पाणी पण घाण होतं तिथं थोडंसं बरं का, पण ते साईडला मग बाटल्या वगैरे ते हे होतं तर मी थोडंसं साईडला लावून ठेवलं. आणि आता आणखीन निघालेले आहे, कारण की दर्शन झालं म्हणजे मुलगी पण तोपर्यंत खेळते. आणि हे झाडं जे आहेत ना ते मला खूप आवडत होते बरं का. हे एकाच ठिकाणावर नाही, जिथं जिथं आपण गोल गोल फिरताना तेवढे झाडं आहेत. तर चला जाऊया, तुम्ही पण हे पहा झाड. आणि इथं जे महादेवाचं मंदिर आहे ना तर बघा हे चौकून असं पाणी आहे आणि राईट साईडला जे आहे तर महादेवाचं मंदिर आहे. त्यामुळे जे आहे ते इथं ह्या महादेवाची हीच खासियत आहे की सगळं पाणी आहे आणि त्या ह्याच्यामध्ये जे आहे तिथं मंदिर आहे साईडला. त्यामुळे जे आहे ते इथं खूप जास्त आणि यामध्ये खूप मोठे मोठे मासे हे पण आहेत बरं का. कारण की इथं जे आहे ना या पाण्यामध्ये तरी चौकून तळ असल्यामुळे ते कोणी सध्या उतरत नाही. आणि मला जे आहे तर तिकडच्या साईडला जायचं होतं बरं का, पण काय झालं माहिती आहे का, मी थोडंसं पुढं गेले तर तिथं जे आहे तर माणसं होते, तुम्ही तर पाहू शकता. त्यामुळे जे आहे तर मग मी म्हटलं पुढं नको जायला, आपण लगेच रिटर्न यावं. पण त्यासाठी जे आहे मी लगेच रिटर्न वापस आले, कारण की ते जे आहे तर कसले आहेत काही नाही हे नाही. आणि ही बघा माझी लहानपणची आठवण आहे. मला ना तर जास्त झाडं वगैरे काही चढता येत नव्हते, तर पहिलं जर काय करायचं माहिती आहे का, कुठं झाड दिसलं की त्याला गोल गोल फिरायचं, की ही माझी आठवण आहे आणि तेच मी सांगत होते.
मस्त महाशिवरात्रीचं जे आहे तर महादेवाचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि इथं जे आहे तर फिरायसारखं छान वातावरण आहे. तर आम्ही मस्त नगर म्हणजे मस्त मोकळ्या परिसरमध्ये जे आहे ते फिरत आहोत. मग म्हणलं चला तुम्हाला पण सांगावं. आणि दर्शन जे आहे आमचे खूप छान झालेले आहेत. इकडे जे आहे तर मस्त पाणी वगैरे आहे, मुलं वगैरे आणलेले आहेत. म्हणलं चला थोडंसं फिरून घेऊया.
म्हणून जे आहे तर मस्त फिरत आहोत आम्ही.
आणि ताईने घेतलेला आहे निसर्गाचा एकदम भरभरून आणि मोठा आनंद घेतलाय. महाशिवरात्रीचं मस्त दर्शन झालेलं आहे ताईचं.
आणि देवाच्या कृपेने सगळं जे आहे आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे आणि सहपरिवार सहकुटुंबासोबत असल्यामुळे त्याचा आनंद जे आहे तो खूप वेगळाच आहे. आणि आम्ही जे आहे ते मस्त भागामध्ये फिरत आहोत, खूप छान वाटत आहे. ही जी आहे ते एक आठवण असते माणसाला. फिरून झालेला आहे, तर आता घरी जायचं काय.